हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अंड्यांपासून आणि टोमॅटोपासून एक छान अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी कदाचित तुम्ही ही रेसिपी केलीही असेल, पण या पद्धतीने जर कराल ना तर खरंच बोटं चाटत राहाल. अगदी परफेक्ट मसाले आणि करण्याची पद्धत. नक्कीच हा व्हिडिओ फॉलो करा आणि ही रेसिपी याच पद्धतीने करून पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल. तर बघा, इथे एक कढई ठेवलेली आपण, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि छान पातळ असं चिरलेलं खोबरं घालून घ्यायचे. आता हे खोबरं तेलावरती थोडंसं गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर बघा, इथे खोबरं बऱ्यापैकी गोल्डन झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. खोबरं अजिबातच जाळायचं नाही आहे आपल्याला, अशा पद्धतीने लगेच काढून घ्यायचं बघा. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला आता छान असा उभा कट केलेला कांदा घालायचा आहे. बघा, इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे होते ते उभे कट करून घेतलेले आहेत. आता ही भाजी मी दोन माणसांसाठी करते, त्यामुळे इथे थोडं वाटण कमी काढलेलं आहे. तुम्हाला किती माणसांसाठी ही भाजी करायची आहे तितकं तुम्ही वाटण घेऊ शकता. बरं, ही भाजी एवढी छान होते की अगदी हॉटेलच्या भाजीलासुद्धा मागे सारेल अशी ही भाजी तयार होते. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच पहा. इथे बघा, कांदा थोडा मऊ झाला, त्यानंतरनं यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घातलेला आहे. टोमॅटो आणि कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा खूप काळा करायची गरज नाही आहे, अगदी या स्टेजला कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपलं वाटण आता संपूर्ण भाजून झालं आहे. यात अजून काही गोष्टी ॲड करूया आपण, ज्यामुळे आपल्या भाजीची चव अधिकच छान लागेल. तर बघा, इथे हे वाटण काढून झालं की यात आपण सगळ्यात आधी लसूण पाकळ्या घेऊया. इथे मी तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर थोडंसं आलंसुद्धा घेतलं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला आणि पुदिना घ्यायचा आहे. पुदिन्यामुळे कोणत्याही नॉनव्हेजच्या भाज्यांना छान अशी चव येते. तर बघा, हे वाटण थोडं थंड झालं कांदा आणि टोमॅटो की मग वाटण वा आपण वाटून घेऊया. तोपर्यंत हे साईडला ठेवून देते. आता वाटण वाटून घेतले मी एकीकडे. त्याच कढईमध्ये इथे मी तेल घातलेले आहे. तेलामध्ये तमालपत्र घालायचं आणि काही बेसिक मसाले घालून घेऊया, जसं की लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, हळद आणि बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर थोडी जास्त घातली म्हणजे मग भाजीला रंग छान येतो. आणि बरं, ही भाजी तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, एवढी खायला छान होते. तर बघा, आपण तेल जास्त गरम नसतानाच मसाले घालून घ्यायचेत, म्हणजे मग मसाले करपणार नाही. तेलामध्ये मसाले घातले की लगेचच जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते घालून घेतले.
आता आपण सुरुवातीला खोबरं किंवा मग कांदा टोमॅटो जास्त परतून घेतलं नव्हतं, त्यामुळे वाटण आता छान असं परतून घ्यायचं. बघा तेल सुटेपर्यंत हे वाटण छान परतायचं. कमीत कमी चार मिनटं तरी मी हे वाटण परतवून घेतलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपण ॲड करूया, कारण वाटत वाटण असं थोडं तळाला जर लागायला लागलं की थोडंसं पाणी ॲड करायचं, पण एक चार मिनटं तरी हे वाटण छान असं परतवून घ्यायचं. मस्त तेल सुटेपर्यंत वाटण परतलं की मग आपली जी भाजी आहे किंवा जे कालवण आहे, जो रस्सा आहे त्याला छान अशी तरी येते. तुम्ही पुढे बघालच, बघा इथे किती छान असं तेल सुटले. मी या भाजीसाठी फक्त दीड दीड पळी इतपत तेलाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊया. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट करायची आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर बघा इथे मी गरजेनुसार पाणी घालून घेते. मी ही दोन माणसांसाठी भाजी करते आहे, त्यामुळे मग खूप जास्त पाणी घालणार नाही आहे. बरं, ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. आत्ता भाजीचा रंग असा जा दिसतोय त्यामुळे लगेच जज करू नका. थोड्या वेळाने बघा ज्यावेळेस ही भाजी तयार होत येईल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं. भाजीला एक छान अशी उकळी काढून घेऊया. मीडियम फ्लेमवरच आपल्याला या भाजीला उकळी घ्यायची आहे. खूप हाय फ्लेमवरती भाजी शिजवायची नाही आहे किंवा खूप मोठा गॅस करून उकळी काढायची नाही, नाहीतर मग तरी आपली निघून जाते. बघा आता इथे मी तीन अंडी घेतलेली आहेत आणि एक एक करून अशा पद्धतीने ही अंडी या ग्रेव्हीमध्ये फोडून घेणार आहे. आता बऱ्याचदा तुम्ही फोडून अंड्याची भाजी केली असेल पण कदाचित या पद्धतीने केली नसेल. बरं, बहुतेक वेळा काय होतं, ज्यावेळेस आपण अंडी ही फोडून टाकतो त्यावेळेस बहुतेक जणांची कंप्लेंट असते की अखंड अंडं राहत नाही, असे त्याचे शितुडे शितुडे होतात किंवा अंडं तुटलं जातं खूप जास्त. तर बघा तुम्ही एका जागेवरती सगळी अंडी टाकायची नाही. मी जशी वेगवेगळ्या ठिकाणी तीनही अंडी टाकून घेतली ना तशी टाकायची. मीडियम फ्लेमवरती पाच मिनटं ह्याला अजिबातच हात लावायचा नाही आहे. अंडी छान अशी होऊन द्यायची. बघा अशा पद्धतीने. अजून थोडा वेळ मी ही भाजी थोडी आटवून घेणार आहे. तर बघा आता जवळपास एक सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि भाजीसुद्धा मस्त आटलेली आहे, रंगसुद्धा छान आला आहे. झाकण अजिबात ठेवायचं नाही, जर झाकण ठेवलं तर तरी निघून जाणार भाजीची. बघा किती छान अशी तरी आली आहे आणि अंडी बघा अजिबात अशी विस्कटली नाही आहेत, व्यवस्थित अशी तीनही अंडी राहिलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण यावरती थोडी कसुरी मेथी घालून घेऊया. कसुरी मेथीमुळे सुद्धा भाजीला छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल.
बघा इथे मस्त असं आपलं हे अंडं झालेलं आहे. मी तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवणार आहे. आतपर्यंत अगदी परफेक्ट असं शिजलेलंसुद्धा असतं हे अंडं. आणि बघा किती छान चमचमीत आणि तर्रीदार अशी ही अंड्याची भाजी झाली आहे. खूप घट्टसुद्धा केली नाही आहे आणि खूप पातळसुद्धा केली नाही आहे, त्यामुळे ती खायला जास्त छान लागते. चिकन मटनच्या भाज्यांनासुद्धा मागे सारेल अशी ही चटपटीत अंड्याची भाजी आपली आज तयार झाली आहे. तर बघा इथे मी तुम्हाला सुरीने कट करून दाखवलं. आतपर्यंत अंडं व्यवस्थित शिजलं गेलं आहे, अजिबात कच्चं वगैरे राहणार नाही. एक सात ते आठ मिनटं मी अंडी घातल्यानंतरनं हे बारीक गॅसवरती होऊन दिलेलं आहे. तर बघा माझी ही आजची अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.